खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीसाठी सौ अर्चना बसवराज चेंडी भाजपकडून निवडणूक लढविणार. खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती निवडणूक भाजपाच्या वतीने ताकदीने लढविणार असल्याची माहिती सौ अर्चना बसवराज चेंडी यांनी दिली. खोजनवाडी तालुका जत येथील गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक कार्यकर्ते, अत्यंत शांत संयमी, जनसामान्यामध्ये मनमिळावू असणारे माजी सरपंच बसवराज संगप्पा चेंडी यांनी अवघ्या चोवीसाव्या वर्षी खोजनवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले व त्यांनी दमदार कामगिरी केली. त्यांनी गावाच्या विकास कामासाठी रस्ता काँक्रिटीकरण, लाईट व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, प्राथमिक शाळेंची व्यवस्था अशा अनेक कामे त्यांनी चांगल्या पद्धतीने केल केले असून गावासाठी मोठे योगदान दिले आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व योजना गावगाड्यापर्यंत राबविण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यामुळे या गावात दोन टर्म भाजपा सत्तेवर आहे. इंचकरी संप्रदायाचे परमभक्त असून सर्व धर्म समभाव आचरणात आणून माजी सरपंच बसवराज चेंडी यांच्या धर्मपत्नी सौ अर्चना बसवराज चेंडी या खोजनवाडी पंचायत समितीसाठी भाजपाकडून इच्छुक आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्व योजना तळागाळापर्यंत राबविण्याचा प्रयत्न करणार असून खोजनवाडी गावाचा सर्वांगीण विकास आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली करणार असल्याची माहिती सौ अर्चना बसवराज चेंडी यांनी दिली. या उमेदवारीसाठी खोजनवाडी येथील भाजपाचे सर्व नेते मंडळी त्यांना पाठिंबा देत आहेत. त्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यामुळे खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीसाठी भाजपाकडून सौ अर्चना बसवराज चेंडी या इच्छुक असून त्या निवडणूक लढवणार असल्याने त्यांच्या कार्यकर्त्याकडून सुद्धा त्यांच्या नावाची जोरदार या ठिकाणी मागणी होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.